नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. पुणे शहरात घरगुती गॅस सिलेंडरमुळे गॅस चोरी करणारी टोळी अटक, वानवडी पोलिसांची मोठी कामगिरी. पुणे शहरात गणेशोत्सव 2025च्या पार्श्वभूमीवर वानवडी पोलिसांनी केलेल्या कारवाईत घरगुती भारत गॅस सिलेंडरचा मोठा घोटाळा उघडकीस आलाय. या प्रकरणात घरगुती वापरासाठी असलेले गॅस सिलेंडर अनधिकृतपणे व्यावसायिक वापरासाठी पुरवले जात असल्याचे स्पष्ट झाले. पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या आदेशानुसार ही विशेष मोहीम राबवण्यात आली. दिनांक 4 सप्टेंबर रोजी वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही कारवाई करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार काही व्यक्ती घरगुती भारत गॅस सिलेंडर व्यावसायिक हॉटेल, रेस्टॉरंट व इतर व्यावसायिक ठिकाणी विक्री करत होते. ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून 2 ट्रकसह घरगुती गॅस सिलेंडर जप्त केले. या कारवाईत विक्रमसिंह ठाकूर वय 20 वर्ष राहणार राजसनगर वानवडी पुणे, योगेश बांगलादेशी कुमार वय 35 वर्ष राहणार राजस्थानी समाजनगर मणजरी पुणे या दोघांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 2 ट्रक, मोठ्या प्रमाणात घरगुती सिलेंडर, रेग्युलेटर व गॅस पाईप जप्त केले. पोलीस चौकशीत आरोपीकडून धक्कादायक माहिती समोर आली. आरोपी आधी Smruti Bharat gas agency, Madwadi road, Hadapsar, Pune या ठिकाणाहून घरगुती सिलेंडर मोठ्या प्रमाणात आणून ते हॉटेल व व्यावसायिकच्या ठिकाणी वितरित करीत होते. एका सिलेंडरची काळ्या बाजारात 9 किलोमीटरच्या आत 500 ते 600 रुपयांना विक्री होत असल्याचे उघड झाले आहे. हे सिलेंडर विक्री करून आरोपींनी लाखो रुपयांचा गोरखधंदा केल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले. या कारवाईत एकूण 2,34,160 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की घरगुती गॅस सिलेंडर व्यावसायिक वापरासाठी विक्री होत असल्याचे आढळल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. गणेशोत्सवासारख्या उत्सवी काळात अशा बेकायदेशीर धंद्यांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा देखील पोलिसांनी दिला आहे. बनावट सिलेंडर विक्री प्रकरणामुळे पुण्यात खळबळ उडाली असून या कारवाईनंतर अशा प्रकारचे अनेक गोरखधंदे उघड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.